नमस्कार, आता आपण आहोत भंडारा जिल्ह्यातील मुरमाडी तुपकर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. प्राथमिक आरोग्य केंद्रात मेंढानगर येथील महिलेची दिनांक 1/6/2025ला नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि तिचा बाळ हा ठणठणीत होता, परंतु काही तासातच तो बाळ मरण पावला आणि तो डॉक्टराच्या निष्काळजीपणामुळे मरण पावला असा आरोप येथील मुलाच्या आईने केला आहे. या संदर्भात नेमका काय आहे याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट आपण पाहणार आहोत.
भंडारा जिल्ह्यातील मुरमाडी तूप येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात एक अत्यंत वेदनादायक आणि धक्कादायक घटना घडली आहे, जिथे एका निष्पाप नवजात बाळाचा केवळ वैद्यकीय निष्काळजीपणामुळे मृत्यू झालाय. रीना किशन शहारे, राहणार मेंढानगर, ही महिला प्रसूतीसाठी या आरोग्य केंद्रात दाखल झाली होती. नॉर्मल प्रसूतीनं तिनं एका सुदृढ बाळाला जन्म दिलाय. सर्व काही सुरळीत असताना काही तासातच बाळानं प्राण सोडलाय. ही गोष्ट संपूर्ण गावाला सुन्न करणारी ठरली. डॉक्टर व कर्मचाऱ्यांनी नंतर सांगितले की बाळाला श्वास घेण्यास त्रास होतो, पण कुटुंबियांचा आरोप आहे की त्यांनी याकडं वेळेच लक्ष दिलं नाही. बाळ रडत होतं, तडफडत होतं, पण डॉक्टर मोबाईलमध्ये किंवा दुसऱ्या रुग्णांमध्ये गुंग होते. बाळाच्या तब्येतीबाबत तातडीनं कोणतीच कारवाई करण्यात आली नाही, ना ऑक्सिजन, ना तात्काळ निरीक्षण आणि पाहता पाहता नवजात बाळाचे डोळे मिटले. ही घटना एकट्या एका आईचा संसार उद्ध्वस्त करणारी आहे, पण यापेक्षा भयंकर बाब म्हणजे हे अपघात नाही झालं तर आरोग्य यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे घडलेलं हत्येसमान कृत्य आहे. आजही ग्रामीण भागात अनेक माता केवळ सरकारी यंत्रणेवर विश्वास ठेवून प्रसूतीसाठी तिथे दाखल होतात, पण त्या मातांचा, त्यांच्या पोटच्या गोळांचा असा मृत्यू होणं हा केवळ डॉक्टरांचा दोष नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवर लाज आणणारा प्रश्न आहे. दरवर्षी शासन कोट्यवधी रुपयांची तरतूद करते, योजना आणते, बाळ सुरक्षित म्हणत पोस्टर लावते, पण प्रत्यक्षात प्राथमिक आरोग्य केंद्रात सुसज्ज यंत्रणा, प्रशिक्षित कर्मचारी आणि जबाबदारीचं भान याचा अभाव दिसतो. या घटनेनंतर गावात शोककळा पसरली असून नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, महिला मंडळ आणि कुटुंबीय प्रचंड संतप्त झाले. बाळाच्या अंत्यसंस्कारावेळी गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यांच्या आवाजात संताप होता. जर हीच सरकारी व्यवस्था असेल तर आम्हाला सरकारी दवाखान्याची गरज नाही, असा संतप्त इशारा गावकऱ्यांनी दिलाय. दोषींवर तात्काळ निलंबन, चौकशी आणि गुन्हा दाखल न झाल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. या घटनेवरून पुन्हा एकदा स्पष्ट होतं की गरिबांना न्याय देणारी व्यवस्था अजूनही कोसळली आहे. ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्यासाठी सरकारी दवाखानाच एकमेव आधार असतो, पण तिथे जर जीवाशी खेळलं जात असेल तर याला शासनच जबाबदार आहे. निष्पाप बाळाला जन्म देणाऱ्या आईच्या ओठांवर आता प्रश्नचिन्ह आहे. मी काय चूक केली होती? आणि हा प्रश्न प्रत्येक सुजाण नागरिकांच्या मनात घुमतोय. हा फक्त एक मृत्यू नाही, तर ही एक चेतावणी आहे. वेळ आली आहे की वैद्यकीय क्षेत्रात जबाबदारी लादली गेली पाहिजे. प्रत्येक जीवाला किंमत आहे आणि प्रत्येक बाळाच्या हत्येची जबाबदारी आता कुणीतरी घ्यायलाच हवी. Garja Maharashtra 24 News करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
काय तुमचं नाव काय?
रीना किसन शहारे.
राहणार?
मेंढा.
तर तुम्ही दवाखान्यात किती वाजता गेले होते?
1 वाजे.
एक किती तारखेला?
30 तारखेला.
30 तारखेला सोमवारी.
हो.
आणि डिलिव्हरी कधी झाली मग?
1 तारखेला.
म्हणजे दुसऱ्या दिवशी?
हो.
दुसऱ्या किती वाजता?
6:30 वाजे.
6:30 वाजता. जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा डिलिव्हरी सीझर झाला की नॉर्मल डिलिव्हरी झाली?
नॉर्मल.
त्यावेळेस जो बाळ जन्माला आला होता तो सर्व नॉर्मल होता की काही?
नॉर्मलच होतं.
नॉर्मलच होता?
हो.
दूध वगैरे पिणं?
हो.
ICUमध्ये भरती होता बाळ?
नाही.
नाही. रडला वगैरे?
हो.
तर त्यानंतर मग नेमकं काही तुम्हाला मग माहिती केव्हा पडली की बाळ जन्माला आला वगैरे वगैरे? सोबतच. आणि त्यानंतर मग केव्हा माहिती झालं की बा तुमचा बाळ मरण पावला वगैरे वगैरे म्हणून?
10:30 वाजे. ह्या 10:15 वाजे.
बाळ 6 वाजता जन्माला आला आणि 10:30 वाजता काहीतरी बाळ मरण पावला.
हो.
तर माहिती तुम्हाला डॉक्टरांनीच दिली असेल ना?
हो.
तर बाळ जेव्हा मरण पावला, बाळ काही आजारी बिजारी किंवा दूध वगैरे पित नव्हता असं काही?
पेत होतं.
पित होता.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.